नमस्कार शेतकरी मित्रांनो, ezytech organic केमिकल्समध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण नरसोबाची वाडी येथील बसाप्पा पाटील यांच्या कारले प्लॉटवर आहोत. मागच्या वेळेस मी इथे आलो होतो त्यावेळेस इथे ह्यांची फुलगळ चालू होती आणि सेटिंग होत नव्हती. त्यावेळेस आपण विस्टाचा हा त्यांना एक स्प्रे दिला होता, Vista आणि बोरॉन. तुम्ही बघू शकताय कारल्याची प्रगती चांगल्या प्रकारे झालेली आहे, हाईट वाढायला लागलेली आहे, प्लॉट चांगला सुधारला आहे आणि सेटिंग होऊन कारले पण बऱ्यापैकी लागलेले आहेत. मागच्या आठवड्यात कंडिशन अशी होती की साधारणतः 42-43 डिग्री सेल्सिअस तापमान होतं. त्या तापमानामध्ये फुलगळ मोठ्या प्रमाणात चालू होती. आता ते फुलगळ थांबवून कारल्याला सेटिंग चांगली झालेली आहे आणि कारले पण चांगले लागले. टेम्परेचरमुळे जो शेंडा थांबला होता तो शेंडा पण चांगल्या प्रकारे सुरू झालेला आहे. नॅनो Vista हे प्रोडक्ट व्हिटॅमिन आणि प्रोटीनयुक्त आहे. व्हिटॅमिन सी आहे, नायट्रिक ॲसिड्स आहे. त्यामुळं Vista हे प्रोडक्ट तुम्ही कुठल्याही पिकासाठी कुठल्याही स्टेजला वापरू शकता. म्हणजे पिकाची ग्रीनरी गेली असेल तर ग्रीनरी टिकवण्यासाठी Vista वापरू शकता, फुलगळ होत असेल तर फुलगळ थांबवण्यासाठी Vista वापरू शकता, सेटिंग होत नसेल तर सेटिंगसाठी तुम्ही Vista वापरू शकता. बघताय सेटिंग चांगली झालेली आहे. हा आपल्याकडे पहिल्यांदाच प्लॉट आला होता, त्यामुळे ह्यांना पहिला स्प्रे आपण Vista दिला होता.
ॲक्च्युली पाटलांनी आपला जो प्रोडक्ट आहे तो आपल्या एका शेतकऱ्याला विचारलं होतं की बाबा, आमच्या प्लॉटमध्ये अशी अशी गळ व्हायला लागलेली आहे आणि त्या बदल्यात मी काय करू शकतो. त्यावेळेस मला ह्यांचा फोन आला होता आणि त्यांना फोनवर फोटो बघून त्यांना रिकमेंडेशन दिलं होतं. त्यावेळेस त्यांनी मला काही फोटोज पाठवले होते त्यांचे. ते फोटो, त्यांची कंडिशन ही आमची फोनवर चर्चा झाली आणि आज सेटिंग खूप चांगली आहे. ते बघताय, सगळीकडे कारले तुम्हाला दिसायला लागलेले आहेत. थ्रूआउट प्लॉटमध्ये पूर्ण कारलेच कारले आहेत. जशी त्यांची वाढ जी थांबली होती ती वाढ पूर्ववत झालेली आहे. शेंडा चांगला चालायला लागलेला आहे. तर तुमच्या कुठल्याही क्रिटिकल कंडिशनमधल्या प्लॉटला तुम्ही Vista हे प्रोडक्ट वापरू शकता. आपण जरा पलीकडल्या सरीतनं पण थोडंसं जाऊ. हे बघा, इथे पूर्ण सेटिंग आहे. जे ग्रीनरी दिसते प्लॉटवर ते म्हणजे शेंडा चालू झाल्याची लक्षणं आहेत. जो त्यांचा शेंडा पूर्ण स्टॉप झाला होता. धन्यवाद मित्रांनो. ezytech ऑर्गॅनिकचे प्रोडक्ट वापरा आणि आपल्या उत्पन्नामध्ये वाढ करून घ्या.